मोटिवेशन केलं, मार्गदर्शन केलं आणि आम्ही हा निर्णय घेतला तो केवळ आपल्या भल्यासाठी.
फोन जर आला तर कट करायचा, कट करून टाकायचा, उचलायचं नाही.
काय आम्ही पैसे देऊन किंवा सत्ता कुठलं पद मिळालं नाही त्यावेळेस. आपल्या मतदारसंघाला ज्या लोकांनी आम्हाला आमदार केलं त्या अपेक्षेपोटी आम्हाला कामं करायची होती म्हणून तो निर्णय घेतला. आणि खरंच त्याचं जर फलित विचारलं, या मतदारसंघामध्ये ऑफिसच नव्हते, पाण्याच्या योजना नव्हत्या, बॅरेजेससाठी आम्ही गेलो होतो. संजय भाऊनी बॅरेजेस केलं, लातूरमधल्या लोकांनी बॅरेजेस केलं, मग माझ्या मतदारसंघातली काय पाप केलंय? इथेही आपली चांगली नदी आहे आणि ते आमच्या दादानी करून दाखवलं. लोकसभेमध्ये थोडीशी पडझड झाली, लोकांना वाटायला लागलं की आता काही खरं नाही, पण आमचा विश्वास तुमच्यावर आणि परमेश्वरावर होता म्हणून आम्ही ठाम राहिलो मित्रांनो, आम्ही डगमगलो नाही. काय वाटलं असेल मला सांगा दादाला त्यावेळेस परिस्थिती, स्वतः वहिनी पडल्या आमच्या, दादा देखील त्या ठिकाणी डबलले नाहीत. आमच्या पक्षाची बैठक घेतली त्यावेळेस आम्ही मी देखील उठून सांगितलं, दादा तुम्हाला आम्ही समजूत घालण्या एवढी आमची ऐपत नाही किंवा आमची बुद्धी नाही किंवा आमचं वय नाही, पण एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही खचून जाऊ नका, हे कार्यकर्ता म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करतो. आणि खरंच त्या सगळ्या ह्याच्यामधून दादांनी मार्ग काढला. एकनाथ शिंदे साहेबांनी चांगले निर्णय घेतले, शिक्षकाचा घेतला, दुसरा टप्पा घेतला, पोलीस पाटलाच्या पगारी वाढवल्या, अंगणवाडीच्या पगारी वाढवल्या आणि सगळ्यात परिणामकारक निर्णय जो झाला तो आमच्या लाडक्या बहिणीचा झाला मित्रांनो. आणि खरंच लाडक्या बहिणीने दाखवलं, महायुतीचं सरकार आणलं मित्रांनो. माझ्या बहिणीनं तुमचे मी विशेष आभार मानतो, तुम्ही देखील खूप चांगलं काम केलं. इकडे आमच्याकडे मराठा समाजाबद्दल एक वातावरण निर्माण केलं राजे आमच्याकडे. आम्हाला म्हणले तुमच्याकडे मतच नाही, काही मतं तिकडे गेले, काही ओबीसीचा पॅटर्न म्हणून राबवायचा प्रयत्न केला लोकांनी. मध्येच एक आमच्या जवळचा कार्यकर्ता गेला प्रचार, तो माझ्या विरोधातच उभा राहिला, त्याने दुसराच म्हणला बारका मराठा म्हणतो. पण लोकांनी मात्र ह्या गोष्टीला थारा दिला नाही, ऐकून घेतलं. प्रचारात आम्ही बी ऐकत होतो, आम्हालाच म्हणायचे तुम्ही तीन नंबर लावा, अरे आमचा नंबर तुम्हाला काय माहिती आहे, जनतेतला मनातला नंबर आम्हाला माहिती आहे म्हणलं. आतापर्यंत मागल्या वेळेस एकोणतीस हजार मतांनी निवडून दिला. या या मतदारसंघामध्ये असं घडलं नाही जाधव साहेबासारखं एवढं मोठं नेतृत्व, त्यांचा आदर्श घेऊन त्यांना त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम केलं. गुट्टे साहेबांनी म्हणले बा शिक्षण मर्सी, कारखाना काय साखर मर्सी, मी नाही ते खरे मर्सी जाधव साहेब आहेत, आम्ही उगा त्यांच्या झाडाखाली वागतो. मी कोण आहो? अविनाश जाधव, जाधवाचं नियोजन आहे, माझ्या कुटुंबाचं नियोजन आहे, कार्यकर्त्याचं सहकार्य आहे. मी चेअरमन म्हणून खुर्चीवर बसलो, फक्त मानाचा धनी मी आहे, पण खरे तेच आहे जाधव साहेब, त्यांच्यामुळेच हे घडलं. माझ्याकडे क्रेडिट दिला तर त्यांच्याकडे ऑल क्रेडिट गो टू जाधव साहेबाकडे जात आहे.
आणि म्हणून अशा प्रकारचं काम जाधव साहेबांनी केलं आणि त्यांचा आदर्श घेऊन आम्ही काम करतोय साहेब. आपल्या पिदादीचा आदर्श आहे. अनेक वेळेस माझ्या जिल्हा बँकेमध्ये राजे आले होते. स्वर्गीय विलासराव देशमुख साहेबांचा आम्हाला सहकार्य, मलाही राजकारणामध्ये आणायचं काम त्यांनी केलं. एक नाही, शिवराज पाटील चाकूरकर साहेबांनी देखील सहकार्य केलं, स्वर्गीय निलंकर साहेबांनी देखील केलं. आणि दोन हजार निवडणुकीचे विधानसभा दाखवायचं काम माधवराव जानकर साहेबांनी केलं. मी त्यांना कधी विसरू शकत नाही. त्यांनी जर मला कबशीचं चिन्ह दिलं नसतं, आपण मला दिलं नसतो निवडून, तर कारखाना आला नसता. दादांनी आपल्याला ताकद दिली, वेळोवेळी सहकार्य केलं, लिफ्ट इरिगेशन दिली. आता या निवडणुकीमध्ये मी दोनच घोषणा केल्या होत्या. मी कुणावर आरोप केला नाही. काय कारण आरोप करायचं? मला माझ्या चुलत्याने असलं कधी शिकवलं नाही. आपलं आपलं काम करत राहायचं. आणि मी सांगितलं की अंतेश्वरचं जे पाणी आहे ते मला आणायचे आहे. आपलं नशीब चांगलं, तुमचं नशीब, माझं नशीब, जाधव साहेबांची पुण्य आहे, आपल्या जनतेचा काहीतरी आशीर्वाद असेल. योगायोगानं सरकार आलं, खात्याला मंत्री देखील खूप चांगला भेटला आपल्याला. विठ्ठलराव विखे पाटील ज्या सहकारी चळवळ महाराष्ट्रामध्ये पहिला कारखाना ज्या व्यक्तीने आणला त्यांचे नातू आहेत आणि ते डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहे. अतिशय आपुलकीनं मला सहकार्य करतात. बाबासाहेब, अठरा दोन वर्षाचा मी नियोजन केलं होतं, मला दोन वर्षात करायचं नाही, मला एक वर्षात हे काम चालू करायचे आहे आणि दुसऱ्या वर्षामध्ये काम पूर्ण करायचे आहे, हे विखे पाटलांनी सांगितलं. मित्रांनो, खातं देत असताना ह्या विचार करून दिलाय मला. आतापर्यंत मराठवाड्यात मी भेटलं नाही, आतापर्यंत पश्चिम महाराष्ट्रामध्ये सहकारी चळवळ अजूनही आपल्याला माहिती नाही. लातूर जिल्हा मध्यवर्ती बँक सोडली तर मराठवाड्यात कुठेच बँका चांगल्या, कुठं सूतगिरणी नाही. कापूस मराठवाडा आणि विदर्भात, आणि यशस्वी गिरण्या, कापड मिल, पॉवर मिल कोल्हापूर, पश्चिम नगर, तिकडे पश्चिम महाराष्ट्रात आपल्याला जागा व्हावं लागेल. अनेक गोष्टी सांगासारख्या आहेत मित्रांनो. मला जे दिलंय माझ्या देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असते, दादानी जे मला हे खातं दिलंय, एकनाथ शिंदे साहेबांनी या सरकारने जे दिलंय, तर आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रगती झाली आहे. बाबासाहेब, विदर्भ तुम्हाला जवळ आहे आणि मराठवाड्यामध्ये तुम्हाला हे जे सहकारी चळवळीचे मध्ये कोण म्हणल्यात, आमच्यासारखी प्रगती करायसाठी हा विश्वास माझ्यावर ठेवून दिला, ते सार्थ करायचं काम मला करायचं आहे मित्रांनो.
पद कशासाठी देतात आपले मंत्री? एखाद्या मागासवर्गीय समाजाला तो पद कशासाठी देतात? तर त्या समाजातले उपेक्षित लोकाला त्यांनी मोठं करावं, डेव्हलप करावं, संधी द्यावं. एखाद्या अल्पसंख्याक माणसाला मंत्री का करतात? तर डायरेक्ट त्यांचा संबंध येत आहे आणि म्हणून आपला हा भाग थोडासा मागं राहिलेला आहे, ते पूर्ण करायसाठी द्यावं. मी सांगितलं ना, योगायोगानं आज देशामध्ये या खात्याची निर्मिती अमितभाई शाह देशाचे गृहमंत्री त्यांनी केले मित्रांनो. आणि ते देखील त्या गुजरातच्या बँकेचे दहा वर्षे चेअरमन होते. ते देखील राजकारण काही असं अधूनमधून आले नाही, तर ते देखील सहकारी चळवळीमधून आले. आणि योगायोगाने मी महाराष्ट्राचा सहकार मंत्री आज देशाच्या गृहमंत्र्याच्या सोबत तुमचा बाबासाहेब चर्चा करतोय, हे साधी गोष्ट नाही मित्रांनो. दोन तीन कार्यक्रम झाले, डायरेक्ट मला बाबासाहेब को लेके आओ मोहोळ जी, उसके मी दिमाग में कुछ बातें दिख रहे मेरे को. आणि ते काम आम्हाला करायचं मित्रांनो. मोदी साहेबांनी या देशाचं स्वप्न बघितलंय, तीन ट्रिलियन डॉलरचा, महाराष्ट्राचा एक ट्रिलियन डॉलरचं. मग त्याच्यासाठी आम्हाला सहकारी चळवळीमधून अनेक तरुणाला काम लावायचे. आज बघतोय आपल्या महाराष्ट्राची ओळख या मान्यवरांनी स्वातंत्र्य मिळवण्याच्या अगोदर एक छोटंसं बियाचं रोपण केलं. विठ्ठलराव विखे पाटील, पंजाबराव देशमुख, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील साहेब, या सगळ्या लोकांनी त्यावेळेस लावलं. आज महाराष्ट्राची भारतात नाही तर जगामध्ये ओळख झालेली आहे. सहकारी चळवळीमध्ये पुढे गेला. सहकार उद्धार होत नाही. तीस कोटी लोक आज आपल्या सहकारी चळवळीमध्ये जुळलेले आहेत. सरकारमध्ये जेवढे एम्प्लॉईज आहेत त्याच्या बरोबरीने या सहकारी चळवळीमध्ये काम करतायत. मला कोल्हापूरला दोन वेळेस जाण्यात आले या महिन्यामध्ये मित्रांनो. तिथं मला शिकता आलं म्हणून मला आपल्या भागात सोसायट्या काढल्या पाहिजेत, पतसंस्था काढल्या पाहिजेत, बँका काढल्या पाहिजेत, कारखाने चालू केले पाहिजेत, दूध डेरे केल्या पाहिजेत. तिथं असताना असं वाटायचं की खरं स्वातंत्र्य इथंच भेटलंय, मग हे आमच्या भागात भेटेल का? तुमचे आशीर्वाद विलासराव देशमुख साहेबांनी बोटाला धरून मला दाखवलं, तून दिलीपराव त्या बँकेचा कारभार करायचा, आणि केला मित्रांनो. मोडलेली बँक केली, मोडलेली चालू, पुनर्वसनातली बँक, खुर्च्या बसायला नव्हत्या, पगारी नव्हत्या, आणि आम्हाला लाभलंच ते. जे बिघडलंय ते नीट करायचं आमच्या हातात लागलं. त्याच कामाला आम्हाला यश आलंय. कारखान्याची परिस्थिती बघितली, खूप हसले गुट्टे साहेब, आमचं म्हणले आता यांचं दिवाळा काढायची आम्हाला गरज नाही, म्हणजे दिवाळा निघाला म्हणजे. पण दिवाळा नाही निघाला, मतदारसंघाचं चांगलं झालं, लिफ्ट इरिगेशन चालू झालं, दहा हजार एकर भिजते, पूर्ण तालुका या भागात आम्हाला पाणी आणायचे. त्या दिवशी बाबासाहेब पाटील सहकारी मंत्री झाला, ते स्वप्न त्या दिवशी माझं माझ्या चुलत्याचं पूर्ण करायचे आम्हाला. कोणाला पाडण्यात आणि आणण्यामध्ये आनंद नाही आहे. अरे खेळ आहे, कोण पडल आणि कोण येईल, पण खुर्ची कशासाठी आहे?
अनेक लोक बघितले, खुर्चीमुळे मान आहे लोकांचा, पण असेही लोक आहेत बाळासाहेब जाधव साहेबासारखे, चुलते म्हणून बोलत नाही मी, विलासराव देशमुख साहेबासारखे, की त्यांच्यामुळे खुर्चीला किंमत आली आणि ते आदर्श आम्हाला ठेवून काम करायचे. आम्ही सत्तेत असलो नाही नसलो तरी काय होतंय, जिथं गेलं त्या खुर्चीचा उपयोग सर्वसामान्य माणसासाठी केलाय. आज आम्हाला याच्यामधून पॅकच्या माध्यमातून अनेक योजना आणायच्या, मीटिंग झाल्यात, नशिबानं सगळे अधिकारी मला चांगले भेटले, सेक्रेटरी माझा चांगला आहे, सहकार आयुक्त मला चांगला भेटलाय, सहकार आयुक्त चांगला भेटलाय. आणि मग घोड्यावर एकदा मला बसायची संधी भेटल्यावर मग सोडतो का घोडं? त्याला कसं पळवायचं काय नाही मला माहिती आहे. घोड्यावर रायडर मी बी केला, रायडिंग केला मी, आणि खेळाडू बी आहे. म्हणून या सगळ्या पद्धतीमधून आपल्याला आपल्या राज्याचा विकास करायचा आहे, मतदारसंघाचा नाही. ते तर त्याच्या खाली होणार आहेच आपल्याला. आणि आता आम्हाला तर जोडीला राजे आलेत, शिवेंद्रजी राजे साहेब आपल्या लातूरचे पालकमंत्री झाले. काय खानदानी माणसाची बरोबरी ते बघा तुम्ही, काय बोलणं काय वागणं. मला लाज वाटायला लागली, माझ्या अगोदर बोलले हे कुठं अन्याय होणार आहे. काळे साहेबांनी विनंती केली, जाधव साहेबांनी विनंती केली, आता राजे म्हणल्यावर आहे का ताकद बोलायची? शेवटी राजाला आपल्याला आपल्याला राजाचं ऐकावंच लागतंय. परंतु एवढं मनाचं मोठेपण, अगोदर सत्कार झाला नाही राजे, हेच खरं आहे आमचं. पुरोगामी जे म्हणलो ना तोच खरा माझा पुरोगामी तालुका आहे, म्हणून आम्हाला राजेचा सत्कार करायचा आणि त्याच्याबरोबर माझ्या आमदाराचा सत्कार करायचा आहे का नाही बघा. पुरोगामी विचारायचे खूप लोक बसलेत खाली. अठरा पगड जातीच्या लोकांनी आम्हाला आशीर्वाद दिलाय. माझा एकट्याचा मान नाही साहेब, अठरा पगड जातीच्या लोकांनी मतदान करून हा माझ्या मतदाराचा मान आहे, माझा नाही. माझ्या महायुतीच्या सरकारचा मान आहे, देवेंद्र फडणवीस साहेबाचा मान आहे, एकनाथराव शिंदे साहेबाचा मान आहे आणि माझ्या नेते अजितदादा पवार साहेबाचा मान आहे. हे माझा एकट्याचा मान आहे आणि ते काम आम्हाला भविष्यात करायचं आहे. सोसायटीला पॅकची योजना दिली आम्ही, सोसायट्या उभा करायच्यात, सोसायटीला पेट्रोल पंप द्यायचे, जे जे तुमच्या जीवनामध्ये संसारात लागतंय. मित्रांनो, कालच एक मी श्रीराम सोसायटी बघितली,
खाली वाकून घे, खाली वाकून, हां.
काय त्या सोसायटीचं कौतुक करा राजे. अनेक सोसायटी, वडिंग्याची बघितली, जवळग्याची, सांगोल्याची बघितली, तरी बांड पोरं शंभर वर्ष त्या सोसायटीला झाले.
सांगते पुढं.
संसारात लागणाऱ्या सगळ्या वस्तू त्या सोसायटीमध्ये चांगल्या क्वालिटीच्या, चार पेट्रोल पंप, मेडिकल दुकान, खताचं दुकान, औषधाचं दुकान, पत्र्याचं दुकान, चार ट्रॅक्टर नांगरायला छोटे छोटे शेतकरी त्याचं दुकान, भांड्याचं दुकान, सोसायटीचं स्वतःच मंगल कार्यालय, सोन्याचं गुळ खरेदी विक्री, हे आपल्याला सांगायचं नाही, त्याच्यातल्या काही गोष्टी करायच्या. भारत संस्था काढले, बँक काढले, राजकारण आणि बँक कोऑपरेटिव्ह सगळं खूप अवघड आहे, पण तरी पण आम्ही या ठिकाणी तो आदर्श घेऊन आम्ही चालवतोय मित्रांनो. ही भूमिका आम्हाला घ्यायची आहे. आमच्या मतदारसंघात तीन गाव आहे, अहमदपूर, हडोळती, खंडाळी, चापोली, चाकूर, वडवळ, झरी, मोठमोठे गाव आहेत. मतदारसंघातल्या सगळ्या आमदाराला फोन करून सांगितलं आम्ही की अशा प्रकारचं धोरण आहे, तुमच्या गावातल्या मोठ्या संस्था आहेत, अ ग्रेडमधल्या आहेत, त्यांना सगळ्याला सांगा गोडाऊन द्यायचे. आज आपण चाळीस कोटी लोक असताना अन्नधान्य कमी पडत होतं. सर प्रशासनाच्या प्लॅनिंग आणि शेतकऱ्याच्या मेहनतीमुळे आज आपण स्वयंपूर्ण अन्नधान्यामध्ये झालो. तीस टक्के अन्न आपल्या भारतातलं नासाडी होते, ठेवायची व्यवस्था नाही. त्याच्यासाठी वेअरहाऊस बांधायचे, त्याच्यासाठी शेतकऱ्यांनी त्याच्यामध्ये गोडाऊनमध्ये माल ठेवायचे आहे. डेअरीच्या माध्यमातून आज दहा दहा दिवसाला आपली डेअरी पैसे देते. कुठल्या व्यवसायामध्ये नोकराला महिन्याला पगार मिळते आणि मग ते काम इथं धवल क्रांती आम्हाला करायची आहे. या भागातल्या शेतकऱ्याच्या सर्वसामान्य माणसावरच्या चेहऱ्यावरचं हसू बघायचे आम्हाला. मालकीला गाडीवर बसून आणलं त्या दिवशी आमचं स्वप्न साकार होणार आहे. काही अंशी माझं पूर्ण झालं मित्रांनो. त्या सोसायटीचं मी सांगितलं, संध्याकाळी अकरा बारा वाजेपर्यंत गप्पा मारत बसले सगळे जुन्या काळातले मित्र. मला म्हणले पुन्हा मग अरे तुला मालिश करायची आहे का? मी म्हणलं मला झोप उरायला, पण ठीक आहे करू मला. मित्रांनो एक पोरगा आला मालिश करा, त्याला विचारलं काय करतो राजा तो? मेकॅनिक इंजिनियर म्हणला. मेकॅनिक इंजिनियर ऐका तरुणानो, मग तो या मेकॅनिकला तर एवढा डिमांड आहे साहेब, कोविडमध्ये माझी नोकरी गेली म्हणले, पुन्हा ते कंपनी जागा भरायला तयार नाही. काय करायचं म्हणला, आत्महत्या केला नाही, पळून गेला नाही, फाशी घेतला नाही, औषध पिला नाही, मग आपण मालिश करू म्हणलं. अरे महिन्याला किती पडते? साठ सत्तर हजार पडते साहेब म्हणला. पण काय आनंदी जीवन होतं, रसभरत जीवन जगत होतं मित्रांनो. मला आठवतंय आमच्याकडे मी युवा प्रशिक्षण आयोजित केलं तर सातशे वक्त्यामधून आम्ही वीस वक्ते आणले होते. लोकसभेला आमच्याकडे पन्नास हजाराची पहिल्या वेळेस खंगारे साहेब नेऊन आले, त्यावेळेस अडीच लाख मतांना आले. उदगीरमध्ये पन्नास हजाराचे, लातूरमध्ये तीस हजाराचे, निलंग्यात बी अशी अडीच लाखाची लीड होती. आणि त्याच्यानंतर सहा महिन्याला आमचं विधानसभा होते. पण आम्ही नियोजन केलं, कार्यकर्त्यांनी रात्रीचा दिवस केला, हिंमत हरले नाहीत कार्यकर्ते, लोकांपर्यंत जाऊन पोहोचले. वक्ता शिबिर आयोजित केलं साहेब. पक्षाने खूप चांगले वक्ते, कोल्हापूरचे होते बरेच वक्ते, त्यांना एक महिन्यापासून माहिती दिली, आपली दिली, सत्तेत असणाऱ्या आमदाराची दिली, चकली मारून गाडी फोडून रडून झाला होता आमदार एकदा.
आणि मग त्या लोकांनी गावोगाव जाऊन एकाच दिवशी साठ सभा घ्यायचे ते लोक. आणि त्याच्या दिवशी कार्यक्रमाच्या दिवशी प्रदीप दादा साळुंकीने एक बोललेलं वाट आठवत आहे, पोरांनो घाबरू नका, मालिश तू पालिश काम करा आणि सन्मानानं जगा, हे वाक्य मला आठवत आहे. ते वाक्य त्या पोरानं करून दाखवलं. मी तुम्हाला ते करा म्हणत नाही, पण लाजायचं नाही. हे हात आपल्याला दिलेत परमेश्वरानं, ह्याला राबायसाठी दिलेत, कोंबाळ्यासाठी दिले नाही. पुन्हा येणार नाही, काळे होऊ द्यायला, घट्टे पडू द्या, हे तर कधी जाणार आहे मशनामध्ये. पण जोपर्यंत आहोत तोपर्यंत चांगलं काम, आईवडिलाची सेवा, चांगलं काम केलं पाहिजे, त्याच्यासाठी हात येते मित्रांनो. म्हणून तरुणांनो तुम्ही नाराज होऊ नका, नोकऱ्या कमीत म्हणून धंदा करा, व्यवसाय करा. कोणता धंदा मी केलो नाही सांगा मला. वीटभट्टीचा धंदा केला, खडी मशीनचा धंदा चालूच आहे, आज बी माझ्या घरची वैयक्तिक डेअरी चालू आहे, शेती आज बी नंबर एकचीच करतोय, आज शेतीनिष्ठ पुरस्कार आहो मी. त्या काळामध्ये पवार साहेब मुख्यमंत्री होते, काळे साहेब कृषी मंत्री विलासराव देशमुख आणि रेड्डी साहेबांनी मला पुरस्कार दिला, वसंतराव नाईक साहेबांचा पुरस्कार भेटलाय. म्हणजे शेतीचे प्रश्न मला समजू शकते. आजही मी मंत्री झालो तर काय झालं, माझी प्रगती कशामुळे झाली? त्याच्यामुळे झाली. कारण काय, खेळामध्ये गेलो, खेळाडू म्हणजे मदत केले, प्रचार केले, मल्लांनी प्रचार केला, कार्यकर्त्यांनी, शिक्षकांनी, प्राध्यापकांनी प्रचार केला. मी जर शिक्षण विभागाचा सभापती झालो नसतो, मला त्यावेळेस हसले काही लोक, येडा आहे का म्हणले, तू शिक्षण खातं कशाला मागून घेतलास, बदल्या करायचं काम आहे म्हणले तिथं. मी म्हणलं बांधकाम सभापती झालं तर काही समाज मंदिरात जाऊन बोलू का म्हणलं मी. मला सांगा, त्याचा फायदा मला झाला, शिक्षकामध्ये राहता आला मला. शिक्षकांनी प्राध्यापकांनी अनेक चांगले पुस्तकं दिले. आज बोलतोय तो ते मला जिल्हा परिषद शिक्षण सभापती नसतो तर तुमच्या समोर एवढा मी बोलू शकलो नसतो मित्र. हे मला तिथं शिकायला भेटलं. विद्यापीठात चांगली संधी दिली, तिथे देखील काम करून दाखवलं. पासष्ट पोरं आपल्या विद्यापीठातले अंशकालीन पोरं जे होते, ज्यांची जमीन गेली होती, त्यावेळेस कुलगुरू साहेबांनी माझ्यावर जबाबदारी दिली. पासष्ट शेतकऱ्याच्या पोराचं काम प्रामाणिकपणे तिथं काम करायची संधी भेटली मित्रांनो. हा आशीर्वाद आहे. बँकेमध्ये म्हणताल तुम्ही काय, जिल्हा बँकेत शेतकऱ्याचे प्रश्न आम्हाला माहिती आहे, म्हणून आम्ही शेतकऱ्याला योग्य वेळी कर्ज दिलं. शुभमंगलची योजना, शेतकऱ्याच्या पोराला कर्ज द्यायचं काम दिलीपराव साहेबांनी आम्ही केलं. त्याचं नातं आहे माझं, मातीशी नातं जोडलेलं आहे माझं मित्रांनो, देशी खेळाशी माझं नातं जोडलेलं आहे आणि ह्याच्यामुळे मला हे सगळे पद भेटले. आणि म्हणून मला अशा प्रकारचं काम भविष्यामध्ये करायचे.
आज आपण बघतोय या तालुक्याची ओळख राष्ट्रीय संत शिवलिंग शिवाचार्य महाराज त्यांच्यामुळे त्यांचं बळ आम्हाला आहे, आशीर्वाद आहे. अनेक वेळेस ते आमच्या कार्यक्रमाला मला येऊन त्यांनी आशीर्वाद दिला. एकेकाळी महाराष्ट्राचं आकर्षण असलेलं हे महात्मा गांधी महाविद्यालय हे तालुक्याचं महाविद्यालय आहे. या महाविद्यालयाने महाराष्ट्रामध्ये नाव कमविलं मित्रांनो, शिक्षणामध्ये कमविलं, खेळामध्ये कमवलं आणि ही सगळी टीम आमच्या सोबत राहते. सगळे खेळाडू माझ्या सोबत आहेत, प्रचारामध्ये आहेत, त्यांचा मला आशीर्वाद आहे. आणि त्या मॅनेजमेंटच्या लोकांनी देखील खूप काम केलं. मी काही वकील नाही, आज आमच्यामध्ये हयात नाहीत काही लोक. ॲडव्होकेट भुरकापल्ले साहेब असतील, पौळ साहेब असतील, फड साहेब असतील, स्वर्गीय आमचे बागे साहेब असतील, काही कारण नसताना त्यावेळेस या लोकांनी माझा प्रचार केला, माझ्याबद्दल दोन शब्द बोलले आणि त्याच्यामुळे तुम्ही मला आमदार केला. हा आशीर्वाद ह्या लोकांचा आहे मित्रांनो, आणि ते घेऊन आम्हाला काम करायचे आहे. आज जाती धर्माला थारा न देणाऱ्या कामाच्या कसोटीवर उमेदवार म्हणून दिलेले निवडून या लोक. सांगितलं राजांनी, दादानी मागं बोलले होते, पाप केलं नाही आपण, पण ह्या संकटातून जावं लागलं पडला कारखाना, पट्ट्या चालू ठेवला आहे ना कारखाना. हे कौतुक आहे का नाही ते बघा, विचारा गुट्टे साहेबाला. अरे होईल, आजचा भाव कमी आला म्हणजे काय?